मी सचिन तोटे, चालक प्रशिक्षक, अशोक लेलँड. चालकाने ड्रायव्हिंग सीटवरती बसल्यानंतर प्रथम काय करायचं? बॅटरी बटन ऑन करणे, एक्सटर्नल बटन ऑन करणे, इंटरनल बटन ऑन करणे, त्यानंतर चाबी स्विच ऑन करणे. चाबी स्विच ऑन केल्यानंतर ही सर्व सिग्नल तुमचे लागतील आणि बंद होतील. त्यानंतर जेवढे सिग्नल गेले तेवढे आपल्यासाठी ओके. आता गाडी स्टार्ट केल्यानंतर बॅटरीचा जाईल, हँडब्रेक काढल्यानंतर हँडब्रेकचा जाईल, नंतर डोअरचा जाईल. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की इंटरनल बटन जर चालू असेल तरच तुमची आतले हे बॉडी लाईट, पॅसेंजर लाईटचे लाईट चालू राहील, नाहीतर अदरवाईज इंटरनल बटन जर बंद असेल तर ही लाईट, हे बटन ऑपरेट होणार नाही. ओके. त्यानंतर क्लोज ओपन डोअरचं बटन दिलं. त्यानंतर तुमचं इथं ॲड ब्ल्यू दिले. ॲड ब्ल्यू लेवल ह्या ॲरोच्या खाली आले नाही पाहिजे. ओके. त्यानंतर तुमचं इथं एक्सटर्नल बटन जर चालू असेल, हे एक्सटर्नल बटन जर चालू असेल तरच तुमचं हेडलाईट चालेल. हेडलाईट दोन पॉईंटमध्ये, सिंगल, डबल पॉईंटमध्ये, हाय लो बीममध्ये, हाय लो हाय. ओके. त्यानंतर तुमचं हे फॉग लाईट बटन आहे. याला पाठीमागं ओढल्यानंतर फॉग लाईट चालू होते, खालची छोटी लाईट. त्याच्यानंतर तुमचे जे हे बटन आहे, हे पार्क रिजनरेशनचं बटन आहे. हे तुमचं ट्रॅफिकमध्ये असेल आणि ॲक्टिव्ह रिजनरेशन आलं असेल तर याला प्रेस केल्यानंतर, हे बटन ऑन केल्यानंतर इथं स्लॅशिंग, इथं तुमचा एक सिग्नल येतो, तो काही वेळाने येतो, आता नाही आहे त्यामुळे ते येणार नाही. त्यानंतर तुमचं ॲडजॉस्ट ब्रेक आहे. याला ऑन केल्यानंतर तुमचा ॲडजॉस्ट ब्रेक कंटिन्यू काम करतो. ओके. परंतु याला कंटिन्यू चालू ठेवायची गरज नाही. तुम्हाला जर फूट ब्रेक कमी पडला तर चालू करायचा, अन्यथा याला चालू करण्याची गरज नाही. याला अदरवाईज बंद ठेवा, ॲटोमॅटिक काम करतं. हे 4x4 signal आहे. ज्यावेळेस तुमची गाडी कुठे ब्रेकडाऊन वगैरे झाली, रस्त्यावर उभी असेल, त्यावेळेस 4x4 signal आहे. ज्यावेळेस तुमच्या गाडीमध्ये काही प्रॉब्लेम होईल, जसं की समजा इलेक्ट्रिक आग लागली किंवा काही शॉर्ट सर्किट झाला, तर हे अलाराम सिस्टम आहे. त्यानंतर पॅसेंजरला दिसण्यासाठी लाईट वगैरे, या बटनाला ऑन केले की लाईट चालू होईल. हे दोन्ही बटन टाकले तरी चालू शकतं त्यावेळेस, अदरवाईज याला हात लावायची गरज नाही या बटनांना. त्यानंतर हँडब्रेक आहे. हँडब्रेक काढल्यानंतर याला वरती असं काढल्यानंतर कधी पण याला पुश करा. ओके. पुश केल्यानंतर ते योग्य तो हँडब्रेक लागतो. त्यानंतर तुमच्यासाठी, ड्रायव्हरसाठी इथे हे दिलं आहे, USB charger पण दिलं आहे. ओके. त्यानंतर तुम्हाला इकडे माईकमध्ये बोलण्यासाठी इथं माईक दिला आहे. या माईकवरती तुम्ही बोलू शकता. या बटनाला प्रेस करा, या बटनाला दाबून धरा, याच्यामध्ये बोलू शकता तुम्ही. वरती तुमचं व्हॉल्यूम कमी जास्त करण्यासाठी इथं तुमचं माईक सिस्टमचं व्हॉल्यूम कमी जास्त करण्यासाठी मशीन दिली. ओके. याच्यामध्ये तुम्ही पॅसेंजरला आवाज देऊ शकता.
त्यानंतर इथे तुमचं वायफर आहे. वायफर लो आणि हायमध्ये दोन पॉईंटमध्ये, मीडियम, लो, हाय हे दोन पॉईंटमध्ये. त्यानंतर तुम्ही याला प्रेस केल्यानंतर वायपरची पाणी असेल तर मोटर चालते, पाणी पण मारते याच्यावर. ओके. त्यानंतर तुमचं जे हे पॅसेंजर डोर आहे, हे कधी मॅन्युअल केलं काम जर असेल तर याला प्रेस केल्यानंतर मॅन्युअल होतो, पण तुमच्या गाडीमध्ये tick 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 signal वाजतो. जर याचं काम झाल्यानंतर याला ऑन केल्यानंतर तुम्ही याला जर प्रेस केलं तरच याच्यावर ऑपरेटिंग चालू होते. ओके, thank you, धन्यवाद.